नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि तुम्हाला पहिला पार्ट तुम्ही बघितलाच असेल, हा आहे आपला सेकंड पार्ट. तर आम्ही कड्यावरच्या गणपतीला जाऊन आलेलो, तिकडचं दर्शन घेऊन आलेलो. त्यानंतर मग आम्ही जाणार होतो गावदेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर पहिला आम्ही दापोलीत येऊन नाश्ता केलेला. तर नाश्ता आम्ही मस्त मिसळपाव वगैरे थोडंसं खाल्लेलं. त्यानंतर इथे शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलेलं आणि त्यानंतरला आम्ही निघालेलो मग थेट सारंगावात. तर हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे. जुनं आहे मंदिर खूप. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हे जावा आलाय का बघा.
तर चला स्टे ट्यून राहा.
गाडी
सलनाची गाडी, त्याची गाडी उडी मारते. पाटला.
चला तर आता पाहूया आपण हे बहिरी देवाचं मंदिर. खूप जुनं मंदिर आहे. म्हणजे पहिल्या काळापासून इथे तुम्ही तलाव पाहू शकता. हा तलाव आता खचला गेला आहे. तर इथे आता नवीन मंदिर बनणार आहे. तर त्याचं कामही सुरुवात केलेलं आहे गावातल्या लोकांनी. तर हे आहे आमचं प्रॉपर सारंग गावामधलं मंदिर. आमची गवळवाडी पडते लांब, त्यामुळे आम्हाला इकडेच नेहमी येता येत नाही. आम्ही मग असं जेव्हा दर्शनासाठी वगैरे असं सेपरेट येतो. तर पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि मस्तपैकी देवांचं दर्शनही करून घ्या.
हो.
चप्पल काढतो ना? हा इथे का?
मम्मी दा, मम्मी दा,
हा ये ये, हा मी.
ना तो.
तुम्ही देव बनवून घ्या बघा. आहे ना? एक देव बनवून घ्या बघा. म्हणजे मुखवटे तयार करा बघा.
देवाचे मुखवटे
हो, विलास कृष्णा कांबळे.
कुठे आहेत?
पाया पडा, पाया पड, पाया पड.
हा?
तुम्ही नमस्कार गणपती बाप्पांना.
सुरेश बारकुल आहे ना? मग
गणपती बाप्पा बोला, मंगलमूर्ती बोला.
वरती कांबळे, विलास कृष्णा कांबळे.
ओय
बाळकृष्ण,
पुढे बाळू,
त्यांच्या पण वडिलांचं नाव कृष्णच आहे.
पुढे बाळू.
ओय ओय.
जाऊ दे, आधी पाया पड.
एका एकानं जा.
माझी बाहेर.
असं कसं करू? इथे मीटिंग होती.
तो खूप जुना मंदिर आहे हा.
मामा, माझे वाजवायचे.
इथं मला वाटतं
आम्ही बसते पूर्ण. जय
मामा वाजवायचे.
ए आण नारळ दे बाबा.
वटी एक मस्त.
तर इकडे दर्शन घेऊन आपल्याला झालेलं. त्यानंतरला मग आम्ही जाणार होतो धावजीचा जो मंदिर आहे कलबटचा, तर तिथे थोडंफार जास्त लांब नाही आहे, त्यामुळे आम्ही तिथे पण म्हटलं दर्शन घेऊन येतो.
चला.
तिकडे पाहू शकतो तुम्ही, आम्ही आलेलो, खूप मस्त मंदिर आहे. तर इकडे तुम्ही शेवटपर्यंत पहा.
आयुष्यात जीव काय
वासाने गेलोय, वासाने.
हळद वाट लावली.
मरता मरता वाचलो माहिती का, मरता मरता.
ते तुम्हाला द्यायचा होता प्रसाद, पण तुम्ही
बाबू म्हणतो थांब.
पाय
थांब जरा, माझा चटके बसले.
पाय हो खरंच पाय गेले.
चटके बसले आता बघ.
चप्पल बघ कुठं काढलेले आहेत.
मी सावलीत काढली त्यासाठी.
माझं कुठे? सॉरी, जा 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 जा.
दिल्ली फोटो काढलेच नाही.
कुठे लिहिलंय?
नाही कुठं. सुशील कांबळे मावशीचा मुलगा सुशील कांबळे व्हॉट्सअप.
नाही, ते भले 1 रुपया असो, पण तो आपल्या खिशातला द्यायचा असतो.
आमच्याकडे खिशात पैसेच नाही, आम्ही काय करायचं? नवीन काय करतात ते?
इथून मग देवाचं दर्शन घेऊन आम्ही मग जाणार होतो थेट आपल्या वणोशी गावात, दाभोळ साईडला. तर आम्ही इकडे पाहू शकता थोडंसं आईस्क्रीम वगैरे खाऊन दापोलीतून थेट आम्ही गेलेलो वणोशीत. माझं जे गाव आहे वणोशी गाव, तिथे आमचं जो ग्राम मंदिर आहे, तर तिथेही आम्हाला पाया पडायचं होतं. तर आम्ही पहिले तिथे पोचलो. इकडे तुम्ही पाहू शकता आंबा एकदम मस्त भरलेला होता.
आंबेच आंबे.
थोडे बऱ्या लोकांनी आंबेही खाल्ले.
चल आणि देवाचे.
तर चला आपण आता पुढे दर्शन घेऊया.
चला. जय देव जय. हे तुझ्या मम्मीच्या माहेरचं देऊळ, सासूबाईच्या.
मी नकली घेऊन आणले.
फॅन पण कोण आहे?
तर इथून मग आम्ही थोडेसे आंबे पडले होते, तर 2-3 आंबे खाऊन आम्ही मग निघालो आणि तिथून जाणार होतो डायरेक्ट आम्ही चंडिका आईचं दर्शन करण्यासाठी. तर इकडे माझे पाय खूप दुखत होते, कारण आम्ही दिवसभर ट्रॅव्हल करत होतो आणि मला ताप भरलेला. पण म्हटलं देवदर्शन म्हटलं आता हे चालू केले ते म्हटले मध्येच थांबवत नाही, तरी पण मी कसं बसं आपलं मी निघालेली. तर इकडे आता चंडिका आईचं दर्शन करणार आम्ही. तर चला.
थांब, तिकडे नको जाऊ, ये वरती. देव बाप्पा, देव बाप्पा बघायचं, नमस्कार करायचा. ये इकडं, इकडे ये. अगं पडशील ना सोन्या.
काय नाही मी तर गाडी.
तुझ्या कमेंटच बाहेर भेटतील बघ.
बोला. हाय गाईज, पुढे
Please like, subscribe and follow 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 चॅनल को फैलाओ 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 फैलाओ.
follow. अजून आई
असे सबस्क्राईब होते असं बोल.
इथे सबस्क्रायबर भेटलेत.
हा,
येड्यातले येडा हा, दुसरा पेढा हा.
मॅडमच्या चॅनल आम्हाला खूप आवडतात. सकाळ सकाळ त्या सकाळ सकाळ त्या चाय पितात, उत्तम अशा चहा बनवतात.
आईला रेड्यावर माझ्यावर थांबली.
आणि
तर चंडिका आईचं दर्शन करून मग आम्ही निघालेलो परशुराम भूमीच्या इकडे. तर तिथूनच आम्ही मग डायरेक्ट जाणार होतो दापोलीत घरी. तर इकडे माझी तब्येत पूर्ण खालावलेली, पण तरी पण म्हटलं मी थोडं थोडंसं कसं बसं, मला खूप ताप भरलेला त्या दिवशी नेमके संध्याकाळी, कारण ऊन एवढं होतं की अति ऊन होतं, अति म्हणजे डोळे असे तुम्ही पाहिलंच असेल जेव्हा मी शॉर्ट घेत होती चंडिका आईचा जो गेट आहे तिथला, ते तिथले पुरे डोळे माझे बंद होत होते, कारण एवढं ऊन पडत होता. पण इथला व्ह्यू खूप मस्त दिसत होता त्या उन्हामुळे. तर इकडं तुम्हाला व्ह्यू मी दाखवते, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.
छकुली, काय गं झालंय तुझं? हा
तू जरा मोबाईल लाव.
नाही, इकडे इकडे इकडे.
2 मिनिटं.
चालला मी. कुठून उडी मारलीस?
मागेच होती तुझ्या.
त्या झाडांच्या इथं परशुराम भूमी खाद्यपदार्थ खाणं सक्त मनाई आहे. आता वाचला बोर्ड आपण.
हम्म.